बोल महाराष्ट्र न्यूज माध्यम समूह यांचा 9वा वर्धापन दिन व आमदार राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त काल कर्जत जामखेड मतदारसंघ या ठिकाणी बोल महाराष्ट्र सहसंपादक तुषार गायकवाड यांच्या माध्यमातून टाकळी खंडेश्वरी हरिओम बाल आश्रम या ठिकाणी शिधावाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे कर्जतचे नेते प्रवीणदादा घुले तसेच बोल महाराष्ट्र माध्यम समूहाचे पत्रकार संघाचे राज्याचे संस्थापक संपादक सनी डाडर तसेच भारतीय जनता पार्टीचे सुनील काका यादव, हरिओम बालगृहाचे गिरी महाराज उपस्थित होते. तसेच बोल महाराष्ट्र माध्यम समूहाचे सहकार्यकारी संपादक रामलिंग किसन कांबळे, महाराष्ट्र प्रमुख सोमनाथ खंडागळे, कर्जत तालुका प्रतिनिधी देवा खरात, कर्जत तालुका प्रतिनिधी ग्रामीण अनिकेत ननवरे, हरिओम बालगृहाचे सर्व सदस्य, महिला, मुलं व पत्रकार कार्यकर्ते उपस्थित होते.
बालगृह इथं सर्व बोल महाराष्ट्र न्यूजचे संस्थापक, मुख्य संपादक, माझे सहकारी मित्र, ज्यांनी गेल्या वर्षीसुद्धा आपण कर्जतला काही उपक्रम या निमित्तानं चांगल्या पद्धतीने केले, ते सनीभाऊ डाडर, या निमित्तानं तुषार गायकवाड, या निमित्तानं उपस्थित असलेले सोमनाथ खंडागळे, देवा खरात, रामलिंग कांबळे, ननवरे ही सर्व मंडळी या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच हरिओम बाल गृहाचे गिरी या ठिकाणी माझे सहकारी मित्र आबासाहेब फरतडे या ठिकाणी आणि ज्यांनी आता आपल्याला शुभेच्छा दिल्या आणि सातत्यानं एक सामाजिक कामामध्ये सामान्य माणसाला आणि नडलेल्या माणसाला सातत्यानं मदत करणार एक अतिशय आगळं वेगळं व्यक्तिमत्व, अहमदनगर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे अध्यक्ष सुनील काका यादव यांचाही रोज सातत्यानं या ठिकाणी अतिशय चांगल्या पैचं सामान्य माणसासाठी योगदान असते, ते या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि या बालगृहामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण येत असतो किंवा आलेलो, इथून पाठीमागच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीचं कामकाज, ज्या पद्धतीनं या सामान्य माणसाच्या आणि ज्याला कुणी नाही निराधार माणसाच्या मुलाला या ठिकाणी आपल्या स्वतःच्या मुलासारखं सांभाळण्याचं काम, जोपासण्याचं काम, त्याला शिक्षणाच्या माध्यमातून संपन्न करण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणानं या निमित्तानं या हरिओम बाल सुधारगृहामध्ये चांगल्या पद्धतीने होतंय. हे करत असताना हे जे काम आपण जर पाहिलं तर आपल्या स्वतःला आपल्या कुटुंबामध्ये जर आपल्याला रोजचं दैनंदिन जीवन जगायचं म्हणलं तरी सुद्धा अनेक अडचणीला आपल्याला तोंड द्यावं लागतं. आणि मग अशा पद्धतीनं आपण आपल्याला अडचणी येत असताना इथं सामान्य माणसाच्या मुलाला एकत्र करून त्या मुलाचं संगोपन करत असताना म्हणजे कपड्यापासून, आंघोळीपासून, जेवण खावण, नाश्ता या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, शिक्षण पाहिलं तर या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःच्या मुलांचं किंवा स्वतःच्या कुटुंबाचं जेवढं केलं नाही तेवढं आदरणीय महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. ज्या ठिकाणी अडचण असेल, समाजावर अन्याय असेल, त्या प्रत्येक ठिकाणी बोल महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून एक चांगलं काम या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सगळं काम करत असताना सुद्धा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या मातीचं काहीतरी देणं लागतो, ह्या अतिशय चांगल्या भावनेनं या निमित्तानं या सगळ्या पत्रकार मंडळींनी या निमित्तानं या चॅनलच्या माध्यमातून चॅनलचा आज वर्धापन दिन आहे, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. या बोल न्यूज महाराष्ट्र चॅनल येणाऱ्या कालखंडामध्ये राज्यामध्ये सुद्धा एक अग्रगण्य चॅनल म्हणून निश्चितच नावारूपाला येईल. त्याचं कारण असं आहे, ही सगळी सामान्य कुटुंबातून आलेली माणसं आणि समाजाचं हित जपणारी ही माणसं, निस्वार्थपणे काम करणारी ही माणसं असल्या कारणानं येणाऱ्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये निश्चितच बोल महाराष्ट्र न्यूजचा चांगलाच बोलबाला राहील अशी सद्गुरू गोंधळ महाराज यांनी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा इथल्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्हाला घडवत असताना आईवडिलांना जे जमलं नाही, काहींना आईवडील नाही, मग अशा अनाथ असणाऱ्या मुलांना अतिशय चांगल्या पैकीचं आपुलकीचं वागणूक आणि संस्काराच्या माध्यमातून सुद्धा एक चांगलं काम या निमित्तानं घडतंय. येणाऱ्या काळामध्ये हीच मुलं या पिढीची चांगल्यापैकी संस्काराच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून संपन्न होतील आणि उद्याच्या काळामध्ये एक आदर्श नागरिक म्हणून, कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून निश्चितच ही सुद्धा आमची बालकं उद्याच्या काळामध्ये आपल्याला आपण जसं बसलोय तसं ही उद्याच्या काळात बसलेली आपल्याला पाहायला मिळतील. आणि हे पाहत असताना खऱ्या अर्थानं महाराजांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे कष्ट घेतलं, जे प्रामाणिकपणाने हे काम केलंय, हा वसा खऱ्या अर्थाने घेतला. ST मध्ये अनेक वर्ष सर्व्हिस, त्यांनी जवळजवळ 30-35 वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिस केल्यानंतर सर्व्हिसचे पैसे आपल्या कुटुंबाला न घालता या निमित्तानं अशा अनाथ मुलांना घालण्याचं काम धैर्य त्यांनी त्या निमित्तानं केलं. ते करतात.
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजा भवानी, तसेच आमचे नेते प्रवीणदादा घुले पाटील, आमचे दैवत राम शिंदे साहेब व सर्व पत्रकार महाराज. तर आज राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बोल महाराष्ट्र न्यूज यांचा वर्धापन दिन व राम शिंदे साहेबांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त हरिओम बालगृह टाकळी खंडेश्वरी बाभळगाव रोड यांना बराच किराणा वाटप केला आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र बोल पत्रकार यांच्या सर्वांचे मी आमच्या भारतीय अहमदनगर जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो. आणि इथून पुढे सुद्धा पत्रकार साहेबांनी व सर्वांनी या लहान मुलांना सहकार्य करावं असं मी सांगतो. सत्यमेव जयते.
कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी बोल महाराष्ट्र माध्यम समूह महाराष्ट्र राज्य यांच्या 9वा वर्धापन दिन तसेच रामसाहेब शिंदे शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्रतिनिधी आणि सहसंपादक तुषार गायकवाड आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सर्व प्रतिनिधी यांनी त्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले कर्जत तालुक्याचे नेते आमचे प्रवीणदादा घुले साहेब, तसेच यादव साहेब असतील या ठिकाणी, तसेच आनंद आश्रमाचे गुरुजी गिरी गिरी महाराज असतील, तसेच या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले सर्व मान्य प्रत्येक ठिकाणी फिरलो, पण या ठिकाणची एकंदर ही अवस्था पाहिली तर ती खूप वाईट वाटते मला की मुलांची अवस्था, मुलांचे जे कपडे असेल, त्यांचं राहणीमान असेल आणि इथलचा सर्व परिसर जरी वातावरण जरी चांगलं असलं तरी मुलांना ज्या सेवा सुविधा ज्या पाहिजेत त्या इथं मिळत नाहीये. हे थोडंसं वाईट वाटलं मला. परंतु असो, बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या वतीने आम्हाला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे तुम्हाला शासकीय मानधनाच्या बाबतीत आम्ही मदत करण्याचा आणि त्या पूर्ण पाठपुरावा करण्याचं आम्ही काम करू. हे आम्ही ग्वाही देतो, कारण आमचे आमिर शेख जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्र शासनाचं त्यांना पूर्ण माहीत आहे, त्यामुळे त्यांना आम्ही एक गोष्ट कानावर घालतो आणि त्या माध्यमातून आम्ही त्याचा पाठपुरावा करण्याचं काम करू.